मी हिंगणगाव या गावामध्ये असताना मला एका कार्यकर्त्याचा फोन आला, बारामतीमध्ये अजितदादांचा विमानाचा अपघात झालेला आहे. परंतु फक्त अपघाताची बातमी अगोदर कानावर आली, परंतु नंतर एक पंधरा वीस मिनिटातच परत त्या विमानातील सर्वांचा दुर्दैवी अंत झाल्याची दुःखद बातमी कळाली. महाराष्ट्राच्या दृष्टीनं अतिशय दुर्दैवी आणि आजपर्यंतच्या इतिहासात सर्वात दुःखद अशी घटना ही आहे. अजितदादा यांच्या रूपानं खरं महाराष्ट्राचं अतिशय धडाडीचं आणि सर्वाभिमुख लोकप्रिय नेतृत्व आज आपल्याला आपल्यातून निघून गेलेलं आहे. महाराष्ट्राचं कधी न भरून येणारं नुकसान अजितदादांच्या या निधनामुळे झालेलं आहे. वैयक्तिक पातळीवर गेले पंचवीस वर्षापासून दादांचे माझे संबंध होते. राजकारणाविरहित संबंध असले तरी व्यक्तिगत जिव्हाळ्याचे आणि मैत्रीपूर्ण संबंध होते आणि सर्वसामान्य तळागाळातील कार्यकर्त्यांना पाटाने थाप टाकून सर्वांना बरोबर घेऊन जाणारा असा लोकप्रिय नेता आज हरपला आणि महाराष्ट्रातील या तमाम जनतेचं प्रचंड आणि माझ्या माहितीप्रमाणे अजितदादासारखा नेता पुन्हा महाराष्ट्राला मिळणे नाही. आजच्या या निधनानिमित्त मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांच्या कुटुंबियांचं या दुःखातून सावरण्याची संधी परमेश्वराने द्यावी ही ईश्वरचरणी प्रार्थना.
आणि जिल्हा परिषदच्या निवडणुका पार पडत आहेत आणि आम्ही प्रचाराच्या दौऱ्यात असताना आम्हाला एक दुःखद बातमी अचानक कानावरती आली. आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आपल्या सर्वांचे नेते आदरणीय अजितदादा यांचं विमान अपघातात दुःखद निधन झालं. इतर पाच लोकांचं त्यांच्या समेत दुःखद निधन झाले. खरं तर आम्ही आज जरी शिवसेनेच्या पक्षातून लढत असलो तरी अनेक वर्ष आम्ही फलटणचे रामराजे साहेब असतील किंवा आम्ही त्यांचे सहकारी म्हणून दादांच्या नेतृत्वाखाली अनेक वर्ष आम्ही काम केलं आणि खऱ्या अर्थाने दादा आमचे नेते होते आणि दादांसारखा नेता होणे दुर्लभ आहे, कारण अशा प्रकारचा राज्यामध्ये अतिशय धाडसी निर्णय घेणारा स्पष्ट वक्ता नेता आम्ही दुसरा कुणी आज तरी राज्यामध्ये दिसत नाही. आणि बारामती असेल किंवा अख्खं राज्य असेल, अनेक सहकारी किंवा अनेक लोक त्यांच्यावरती अतीव प्रेम करत होते आणि अशा नेत्याचं आज दुःखद निधन झाले. आम्हा सर्वांनाच त्याचं अतिशय मनापासून दुःख होत आहे. या पवार फॅमिलीच्या फॅमिलीचं फॅमिली त्यांची मुलं असतील, सुनेत्रा वहिनी असतील किंवा सुप्रिया त्या पवार साहेब सर्वच कुटुंब असेल, त्या कुटुंबाला या दुःखातून सावरण्याची परमेश्वरांनी शक्ती द्यावी, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना परमेश्वरांनी तशा पद्धतीची शक्ती द्यावी. आणि परत एकदा सांगतो, दादांच्यासारखा नेता होणे नाही.
परंतु आले देवादीच्या मना तेथे कोणाची काय चालते, त्याप्रमाणे शेवटी मा देवाच्या मनात आल्यामुळं दादांचा आज खरंच खरंच अतिशय आमच्यासारख्या सर्वच कार्यकर्त्यांना अतिशय मनापासून दुःख झाले. आणि या निमित्ताने आमच्या साखरवाडी परिसरामध्ये आम्ही सर्व मंडळींनी, आता सर्वच पक्षाची आमची इथं मंडळी आणि व्यापारी असोसिएशन सर्वांनी साखरवाडी बंदचा निर्णय घेतला आहे आणि आम्ही प्रचार आज दिवसभर थांबवण्याचा निर्णय घेतला आहे. आणि या सर्वांच्या वतीने आम्ही या परिसराच्या वतीने, पंचक्रोशीच्या वतीने दादांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली देतो. त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभावी अशा प्रकारची परमेश्वरांनी प्रार्थना करतो.
माणसाला जन्म आहे आणि मरण आहे, प्रत्येकाला जावंच लागतं, परंतु एक महाराष्ट्रातला अत्यंत धडाडीचा नेता, एक धडाडीचा कार्यकर्ता, सर्वसामान्य माणसाला बरोबर घेऊन जाणारा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं दुःखद निधनाची बातमी अत्यंत धक्कादायक आहे. मी या ठिकाणी एवढंच सांगणार आहे की आपलं साखरवाडीसारख्या गावातनं मी एवढंच बोलणार आहे की राज्यातल्या शेतकऱ्यांना, मग दूध उत्पादक असो, साखर निर्माण करणारा ऊस उत्पादक शेतकरी असो, वेगवेगळी धान पिकवणार सर्व क्षेत्रावर त्यांचं बारीक लक्ष होतं आणि शेतकरी जगला पाहिजे, शेतकरी टिकला पाहिजे, त्याला न्याय मिळाला पाहिजे, अशा प्रकारची भूमिका सतत ह्या पवार कुटुंबाची होती. तुम्ही आठवा, चौऱ्याहत्तर हजार कोटी रुपये जेव्हा माफ झाले तेव्हा आपली सोसायटी बाहेर निघाल्या, संकटातनं शेतकरी बाहेर निघाला. राजकारण होतं, येतं जातं, गटबाजी असते. आता इथं सगळेच लोक आहेत, पक्षीय बाजूला ठेवा, पक्षीय बाजूला ठेवा, आपण सगळे एकत्रच असतो, त्या तेवढ्यापुरता निवडणूक असतात. परंतु अत्यंत वाईट घटना घडली. मला मुद्दामून सांगितलं पाहिजे, एक माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला राज्याच्या महानंद जेव्हा काम करण्याची संधी मिळाली तेव्हा असा प्रसंग आला होता की अठरा आणि वीस रुपये दुधाला दर मिळत होता. काय करायचं, शासनाचा दर पंचवीस रुपये होता. आम्ही दादावर भांडत होतो, दादा काय करायचं. दादानी मला त्यावेळेस दोनशे सत्याऐंशी कोटी दिले आणि आम्ही शेतकऱ्याला पंचवीस रुपये दर दिला. आम्हाला महानंदला ही टेका का मिळाला, केवळ दादा होते म्हणून मिळाला. पुन्हा आम्ही अडचणीत आलो, पुन्हा दादांनी मला सत्तर कोटी रुपये अनुदान स्वरूपात दिले. मी एवढ्यासाठी सांगतो की तळमळीनं राज्यातला दूध उत्पादक शेतकरी असो, ऊस उत्पादक असो, या सगळ्यांना जगवण्याचं काम, टिकवण्याचं काम, सामान्य माणसाला न्याय देण्याचं काम ह्या बारामतीच्या पवार कुटुंबाने होत असतं. आणि अत्यंत घटना वाईट घडली. मी स्वामी समर्थांचं दर्शन करत होतो आणि बाहेर पडताना बातमी कळली, अत्यंत दुःख झालं. मला रडू आवडत नव्हतं, परंतु काय करणार, शेवटी एक जबाबदार माणूस आपल्याला सोडून गेलाय. हा दादा हे व्यक्तीचं नाही तर महाराष्ट्राचं दैवत होतं. महाराष्ट्राचं जसं आपण कुलदैवत म्हणतो त्या पद्धतीने ह्या पवार कुटुंबाने महाराष्ट्रात अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलं होतं आणि अत्यंत दुःखद, अत्यंत वाईट घटना घडली. तुम्ही आठवा, जेव्हा जेव्हा प्रसंग येत होता, आज जेव्हा जेव्हा साखर कारखान्यावर प्रसंग आला तरी दादा उभे राहत होते. मग तो साखरवाडीचा असो अगर महाराष्ट्रातला असो, शेतकऱ्याला जगवण्याचं काम, सामान्य माणसाला न्याय देण्याचं काम दादांनी केलं आणि अत्यंत वाईट घटना घडली. त्यांच्या दुःखात सहभागी होण्यासाठी आपण सर्वजण आलात, त्यांना मी या ठिकाणी आपणा सर्वांच्या वतीनं, राज्याच्या महानंदाच्या वतीनं, राज्यातल्या साखर धंद्याच्या वतीनं, दूध संघाच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि एवढंच सांगतो की असा नेता परत होणे नाही, अशा प्रकारचा मोठा माणूस जन्माला येणं कठीण आहे, एवढंच मी सांगतो. आणि अत्यंत वाईट घटना, महाराष्ट्रवाल्याला अत्यंत वाईट संकट आहे, एवढं सांगून मी थांबतो.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि या महाराष्ट्राचा कणा विकास पुरुष माननीय नामदार अजितदादा पवार यांचा आज विमान दुर्घटनेत दुर्दैवी मृत्यू झाला. त्याबद्दल माझ्याकडून आणि माझ्या समाजाकडून, माझ्या सर्व बांधवांकडून, साखरवाडी ग्रामस्थाकडून भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
राजकीय आणि सामाजिक इतिहासातील आजचा सर्वात दुर्दैवी दिवस म्हणून आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांचा विमान अपघातात दुर्दैवी निधन झालेलं आहे. खरं तर अतिशय स्पष्टवक्ते, राजकारणातील धुरंधर व्यक्तिमत्व म्हणून आणि कामाचा माणूस म्हणून अजितदादांची ओळख होती. खरं तर ही बातमी ज्यावेळी समजली त्यावेळी क्षणभर हृदयाचे ठोके थांबल्यासारखी एक भावना तयार झाली. ही अजितदादांसारख्या एका नेत्याचं महाराष्ट्राच्या जडण राजकीय सामाजिक जडणघडणीत अतिशय मोठं योगदान असणाऱ्या नेत्याचं असा दुर्दैवी निधन होणं ही महाराष्ट्राच्या दृष्टीनं आणि सर्वच महाराष्ट्रातील सामाजिक राजकीय सहकार सर्वच क्षेत्राच्या दृष्टीनं अतिशय अपरिमित, म्हणजे ज्याची शब्दात वर्णन करता येणार नाही अशी हानी झाली आहे. अशा नेत्याला साश्रू नयनांनी मी या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
साखरवाडी आणि सर्व पंचक्रोशीतील आमचे युवकांचे प्रेरणास्थान तसेच महाराष्ट्राचे दादा आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे कैवारी यांच्यातर्फे आम्ही सर्व युवक दादांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री विद्यमान अजितदादा पवार यांचं आत्ता समजल्या बातमीप्रमाणे विमान अपघातात दुःखद निधन झालं. गोरगरिबांचे कैवारी, शेतकऱ्यांचे कैवारी म्हणून त्यांची ओळख होती.
तर माझ्याकडे आता बोलायला शब्द नाहीत, पण महाराष्ट्र दादांच्या जाण्याने मोठी पोकळी निर्माण होईल. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब यांचं विमान अपघातात दुःखद निधन झालं. महाराष्ट्राचा विकासप्रिय नेता आजपर्यंत असा होणार नाही आणि पुढे इथून बी होणार नाही आणि आता हे होणार नाही, तर त्यांना माझी भावपूर्ण श्रद्धांजली.
आज आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आज आज आपल्या कालीन विलीन झालेले आहेत, तर त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली ग्रामपंचायतीच्या वतीनं मी भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतो. ग्रामस्थ आणि ग्रामस्थ पिंपळ साखरे यांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करत आहे.
फक्त स्तब्ध राहा दोन मिनिटं. ते माझ्या माहितीप्रमाणे सहासष्ट वय असावं शंभर टक्के.
आज आज आपल्या महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री सन्माननीय आदरणीय अजितदादा पवार यांचं सकाळी विमान दुर्घटनेमध्ये दुःखद निधन झालेलं आहे. तरी आपल्या साखरवाडी परिसर, होळ पिंपळवाडी पंचक्रोशीतील भोसले परिवार व स सर्व नागरिक यांच्या वतीने मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहत आहे.
आदरणीय दादांना साखरवाडी आणि साखरवाडी व्यापारी असोसिएशनच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं आदरांजली व्यक्त करतो.